नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सरकार एकीकडं शेतकऱ्यांना चुचकारण्याचं नाटक करतं तर दुसरीकडं प्रशासनाच्या आडून सरकारनं आपले जुनेच धंदे चालू ठेवले. कारण केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाच्या सचिव Nidhi Khare यांनी दावा केलाय की सरकारनं स्टॉक लिमिट लावल्यानंतर तूर, हरभऱ्यासह डाळींचे भाव हे कमी होत आहेत आणि जुलैपासून आणखी कमी होतील, तर कांदा आणि टोमॅटोसह भाजीपाल्याचे भाव नियंत्रणात राहतील. सरकार डाळ, कांदा तसंच भाजीपाल्याचे भाव नियंत्रणात राहण्यासाठी जे जे प्रयत्न शक्य आहे ते सर्व करतंय आणि करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मग आता नेमकं या सचिवांनी काय दावा केला आणि कांद्याचे भाव नियंत्रणात राहण्यासाठी त्यांनी कोणते कोणते घटक किंवा कारणं सांगितले, तसंच त्यांनी जो काही दावा केला की स्टॉक लिमिट नंतर तूर आणि हरभऱ्याच्या डाळीचे भाव कमी झाले, यामध्ये किती तथ्यता आहे याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपण सुरुवात करूयात कांद्यापासून. आता बाजारामध्ये कांद्याचे भाव काही प्रमाणात वाढलेले आहेत. आता कांदाच नाही तर सगळ्याच भाजीपाल्याचे भाव वाढले. बरं, या भाववाढीला प्रमुख कारण काय आहे ते म्हणजे घटलेलं उत्पादन. कांद्यासह सगळ्याच भाजीपाल्याचं उत्पादन सध्या कमी दिसतंय, त्यामुळे बाजारातला पुरवठा देखील कमी आहे, त्यामुळे भाव वाढलेले आहेत. आता सरकारनं कांद्याचे भाव कमी करण्यासाठी जे जे शक्य आहे ते सगळं करून झालं, पण कांदा शिल्लक नसल्यामुळं म्हणजे कांदा उपलब्ध नसल्यामुळं बाजारातला आवक कमी आहे. बाजारातली आवक कमी असल्यामुळं साहजिकच कांद्याचे भाव काहीसे सुधारलेले आहेत. आता कांदा उपलब्धता जर आपण पाहिली किंवा सध्याचा जो कांदा शिल्लक आहे त्याचं जर गणित आपण पाहिलं तर सध्या शेतकऱ्यांपेक्षा जास्तीत जास्त कांदा हा व्यापाऱ्यांकडे दिसून येतोय, कारण आतापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांनी कांदा विकून झालाय. अनेक शेतकऱ्यांनी असं सांगितलं की दरवर्षी शेतकऱ्यांच्या चाळीत या काळात जेवढा कांदा असतो त्यापेक्षा कमी कांदा सध्या शेतकऱ्यांकडे चाळीत शिल्लक आहे. म्हणजे जास्तीत जास्त कांदा शेतकऱ्यांच्या हातून गेला आणि आता तो व्यापाऱ्यांच्या चाळीत पडू नये. आणि व्यापारी काही शेतकऱ्यांप्रमाणे बाजारातल्या चढ उताराप्रमाणे पॅनिक सेलिंग करत नाहीत. व्यापारी आपल्याला अपेक्षेप्रमाणे बाजारभाव दिसला की कांदा विकतील. आता शेतकऱ्यांकडे देखील कांदा कमी आहे, त्यामुळं या सचिवांनी जो काही दावा केला की कांद्याचा पुरवठा अचानक वाढेल आणि भाव नियंत्रणात येतील, याला काहीसा आधार दिसत नाहीये. आता सचिवांनी सांगितलं की यंदा चांगल्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला, म्हणजे यंदा पावसाळा चांगला आहे. मग त्यांनी असं सांगितलं की यंदा पावसाळा चांगला असल्यामुळं कांद्याची लागवड देखील वाढण्याची शक्यता आहे. त्यांनी सांगितलं की गेल्या वर्षी रब्बीच्या हंगामामध्ये कांद्याची लागवड झाली होती 2,85,000 हेक्टरवर आणि यंदा ही लागवड वाढून 3,76,000 हेक्टरपर्यंत होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. आता लागवड वाढणार म्हटल्यावर साहजिकच कांद्याचं उत्पादन देखील वाढेल आणि उत्पादन वाढल्यामुळं बाजारात कांद्याचा पुरवठा वाढेल. खरीपातला कांदा सणासुदीच्या काळामध्ये बाजारात येईल, बाजारात पुरवठा वाढेल आणि दर नियंत्रणात राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पण आता चांगल्या पावसाचा अंदाज तर आहे, पण जूनमधलं जर आतापर्यंतची आपण स्थिती पाहिली तर पाऊस हा सरासरीपेक्षा काहीसा कमीच दिसतोय. म्हणजेच अनेक भागांमध्ये अजूनही कांदा लागवडी रखडलेली आहे. काही ठिकाणी आता कुठं रोपं टाकून झाल्याचं काही शेतकरी सांगतायत. त्यामुळं कांदा लागवड नेमकी किती होईल, यांनी जो दावा केला त्याप्रमाणे कांद्याचं क्षेत्र वाढेल का हे आपल्याला प्रत्यक्ष कांदा लागवडीनंतरच कळेल आणि त्यानंतर देखील कांद्याचं उत्पादन केवळ लागवड वाढली म्हणून वाढणार नाहीये. कांदा उत्पादन वाढीसाठी पोषक हवामान, पोषक घटक असावे लागतील. जर कांदा काढण्याच्या काळामध्ये पाऊस पडला, अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाली तर कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. मग सणासुदीच्या काळामध्ये खरीपातल्या कांद्याचं उत्पादन वाढेल आणि पुरवठा वाढेल हा जो काही दावा आतापासून केला जातो त्यामध्ये 100% तथ्य दिसत नाही असं अनेक अभ्यासक आणि अभ्यासू शेतकरी सांगतायत. कांद्याचं उत्पादन नेमकं कधी येईल हे आपल्याला कांदा काढण्याच्या काळामध्ये वातावरण कसं आहे, पिकाची परिस्थिती कसं आहे ह्यावरूनच सांगता येईल असा अनुभव अनेक शेतकऱ्यांनी सांगितला आहे. आता आणखी एक वस्तुस्थिती आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपण वर्षभराच्या कांदा पुरवठा जर गणित पाहिलं तर या कांदा पुरवठ्यामध्ये वर्षभरात 70 ते 75% पुरवठा हा रब्बीच्या कांद्याचा असतो आणि 25 ते 30% पुरवठा हा खरीपातील कांद्याचा असतो. आता रब्बीच्या कांद्याचं महत्त्व जास्त आहे, परंतु यंदाच्या रब्बीमध्ये कांद्याचं उत्पादन घटलेलं आहे. आधी सुरुवातीला अशी चर्चा होती की रब्बीचं उत्पादन हे जवळपास 20% कमी झालं आहे, पण आता जसं शेतकऱ्यांकडून कांदा व्यापाऱ्यांकडे गेला त्यामुळं व्यापारी तसंच सगळेच घटक म्हणतात की कांद्याची उत्पन्नातील घट ही 20% नाही तर 30% आहे, म्हणजे उत्पादन मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. म्हणजेच काय तर सध्या शेतकऱ्यांकडे चाळीत कांदा कमी उपलब्ध आहे आणि व्यापाऱ्यांकडचा स्टॉक हा गेल्या वर्षीपेक्षा कमी असू शकतो असा अंदाज लावला जातोय. त्यामुळे पुढच्या काळात कांदा पुरवठ्यातील तूट ही जास्त असणार असाही अंदाज लावला जातोय. पण दुसरीकडे सरकारनं सांगितलं की रब्बीतील कांदा उत्पादन हे 30% नाही तर केवळ 18% गेल्या वर्षीपेक्षा कमी झालेलं आहे. सरकारच्या आकड्यावरून असं दिसून येतं की कांद्याचं उत्पादन यंदा 193 लाख टन झालंय रब्बीतलं आणि गेल्या वर्षीच्या रब्बीतलं कांदा उत्पादन होतं 236 लाख टन, म्हणजेच यंदा 18% उत्पादनात घट आली आहे. पण सरकारनं दुसरीकडे हे देखील सांगितलं की गेल्या काही महिन्यांपासून म्हणजेच रब्बीचा हंगाम सुरू झाल्यापासून कांद्याची निर्यात खूपच कमी प्रमाणात झालेली आहे. कारण सरकारनं सुरुवातीला निर्यात बंदीच केली होती, नंतर निर्यात उठवली, परंतु त्यावर $550 किमान निर्यात मूल्य आणि त्यावर 40% निर्यात शुल्क लावलं होतं. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात आपला कांदा महाग झाला आणि कांद्याची निर्यात कमी झाली होती. त्यामुळे उत्पादन जर कमी झालं असलं तर निर्यात कमी झाल्यामुळं देशात कांद्याची उपलब्धता आपण समजतो तेवढी कमी नाही आहे. म्हणजेच कांदा पुरवठ्यातील तूट ही अपेक्षेप्रमाणे नसेल तर कमी असेल असा दावा सरकारकडून केला जातो. आणि याच्याच आधारावर केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाच्या सचिव निधी खरे यांनी दावा केला की सणासुदीच्या काळामध्ये कांद्याचे दर नियंत्रणात राहू शकतात. पण आता नेमकी परिस्थिती काय राहू शकते हे पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला दिसेलच, कारण रब्बीतलं कांदा उत्पादन तर आपल्या लक्षात आलेलंच आहे. आता खरीपातल्या लागवडी कशा होतात, त्यानंतर पुढच्या काळामध्ये हवामान कसं राहतं यावरून आपल्याला कांदा उत्पादनाचं आणि पुरवठ्याचं गणित लक्षात येईल. आता पाहूयात नेमकं निधी खरे यांनी जो काही दावा केला की तूर आणि हरभराच्या डाळीचे भाव हे सरकारनं स्टॉक लिमिट लावल्यानंतर कमी झाले.
असा त्यांनी दावा केला आहे. मग या दाव्यामध्ये किती तथ्यता आहे यासाठी आपण त्यांचाच विभाग म्हणजे केंद्रीय ग्राहक विभाग जो काही रोजच्या आकडेवारी देतो डाळीच्या भावाची, त्याचाच आधार घेऊयात. आपण जर डाळीचे किलोचे भाव पाहिलं तर सरकारनं स्टॉक लिमिट लावण्याच्या आधी आणि सरकारनं स्टॉक लिमिट लावल्यानंतर डाळींचे भाव किती प्रमाणात कमी झाले हे जर तुम्ही पाहिलं तर तुमचे डोळे फिरतील. कारण हरभरा डाळीचे भाव स्टॉक लिमिट लावल्यानंतर किलो मागे कमी झाले फक्त 32 पैशांनी, म्हणजेच किलो मागे हरभरा डाळ स्वस्त झाली 32 पैशांनी आणि तूर डाळीचे भाव कमी झाले ते 30 पैशांनी. आता तुम्ही म्हणाल की एवढ्या कमी प्रमाणात या डाळींचे भाव कमी झाले तर सचिवांनी हा दावा का केला? तर असं दिसून येतं किंवा व्यापारीसुद्धा असं सांगतं की सरकार गेल्या अनेक महिन्यांपासून बाजारासोबत एक माइंड गेम खेळत आहे. सरकार प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या दबाव टाकून भाव कसे कमी करता येईल असा प्रयत्न करते आणि त्याचाच हा एक भाग असू शकतो. आता निधी खरे यांनी जो काही दावा केला की डाळींचे भाव कमी होतील, अनेक अभ्यासक याच्याशी सहमत नाही आहेत. आता आपण बघतोय की तुरीचे भाव गेल्या काही महिन्यांपासून तेजीत आहेत आणि त्याच्या मागचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे कमी उपलब्धता. कारण यंदा देशातील तुरीचं उत्पादन घटलेलं आहे, आयातीवर मर्यादा असतात, त्यामुळं तुरीची उपलब्धताच कमी आहे आणि त्यामुळं तुरीच्या भावामध्ये तेजी आहे. नवीन हंगामातील माल येईपर्यंत तुरीच्या भावात मोठी घट होण्याची शक्यता दिसत नाही असा अंदाज अनेक अभ्यासक व्यक्त करतात. तर हरभऱ्याचं चित्र देखील काही प्रमाणात असंच आहे, परंतु हरभऱ्याला काही प्रमाणात पर्याय असतो तो पिवळा वाटाण्याचा. आता पिवळा वाटाण्याची आयात मोठ्या प्रमाणात वाढते. आता ही आयात काय आत्ताच वाढत नाही, तर सरकारनं जेव्हापासून आयात मुक्त केली तेव्हापासूनच पिवळा वाटाण्याची आयात मोठ्या प्रमाणात भारतात येते. पण तरीही हरभरा डाळीला किंवा हरभऱ्याच्या भावाला आधार आहे, कारण तुरीप्रमाणेच हरभऱ्याच्या आयात होणाऱ्यावर देखील काही प्रमाणात मर्यादा आहे. आता सांगितलं जातं की ऑस्ट्रेलियामध्ये हरभऱ्याचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढलं, लागवड वाढली, पण आता हे उत्पादन यायला वेळ लागेल आणि तोपर्यंत हरभऱ्याचे भाव कमी होतील असा अंदाज दिसत नाही, असा अंदाज देखील अनेक अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मग आता एवढं असून देखील जर सरकारचे प्रतिनिधी आणि सरकार जर असा दावा करत असेल की काही करून आम्ही शेतीमालाचे भाव कमी करू आणि आपले पंतप्रधान, आपले कृषी मंत्री वेळोवेळी शेतकरी कल्याणाच्या बाता मारत असतील तर हा दुटप्पीपणा म्हणावा का, असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करतायत. एकूणच सरकारच्या धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, सरकारचे निर्णय याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.